नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनधारक वयाच्या 80 वर्षापर्यंत जिवंत राहिल्यास त्यांना मिळणार 83 लाख रुपये पेन्शन, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शनधारकांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनधारक वयाच्या 80 वर्षापर्यंत जिवंत राहिल्यास त्यांना मिळणार 83 लाख रुपये पेन्शन. पहा संपूर्ण सविस्तर अपडेट. EPS 95 उच्च पेन्शनबाबत अजूनही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. EPFOने केरळ उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दिले आहे, ज्याबाबत निवृत्ती वेतनधारक कल्याण कुमार सिन्हा यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. बघा पुढे, पेन्शनधारक वयाच्या 80 वर्षापर्यंत जिवंत राहिल्यास त्याला एकूण 83 लाख रुपये पेन्शन मिळतील असे EPFO प्रतिज्ञापत्रात सांगते. बघा, पण त्यात सोयीस्करपणे हे तथ्यही लपवण्याचा प्रयत्न केला जातोय की पेन्शनधारकांच्या वयाच्या 70 वर्षापूर्वी मृत्यू झाला तर पेन्शन फंडात गुंतवलेल्या रकमेचे काय होईल, पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. EPFOने आपल्या प्रतिज्ञापत्रात केरळ उच्च न्यायालयाला सांगितले की जर VR जर बाळूने 28.29 लाख रुपये उच्च निवृत्ती वेतन योजनेत परत केले तर त्याला दरमहा 31,773 रुपये जास्त पेन्शन म्हणून मिळतील. त्यांच्या आधारे 83 लाख रुपये घेतल्याची चर्चा आहे. प्रत्येक केससाठी रक्कम वेगळी असेल. पहा, या ठिकाणी PF pension योजना हे करत नाही. हे लक्षात ठेवले पाहिजे की PF pension योजना ही सरकारी पेन्शन योजनांप्रमाणे वेळोवेळी महागाई भत्ता किंवा पेन्शनमध्ये कोणतीही सुधारणा करत नाही. एकदा ठरवलेली पेन्शनची रक्कम हे अनेक वर्ष तशीच राहिल्याने महागाईमुळे पेन्शनच्या रकमेचे मूल्य कमी होत राहील. पहा, मोठ्या ठेवीवर कमी परतावा. पेन्शनधारकांचे म्हणणे आहे की जर आपण पेन्शन फंडात EPFOने भरायच्या 28.29 लाख रुपयाच्या अतिरिक्त रकमेची तुलना बँक FDमधून मिळालेल्या रकमेशी केली तर हे स्पष्ट होते की EPFO केवळ पेन्शनधारकांसोबत अप्रामाणिकपणे वागत नाही, त्यांची फसवणूक तो देण्यासही वाकलेला आहे. जर बँक FDवर 8.5% व्याज असेल तर तुम्हाला 20,039 रुपये मिळतील. एक सामान्य व्यक्ती हे देखील समजू शकतो की जर बँक FDमध्ये 8.5% व्याजाने ठेव केली असेल तर त्या व्यक्तीला दरमहा 20,039 रुपये मिळतील आणि जमा केलेली रक्कम ही बँक खात्यात सुरक्षितपणे राहतील.
बघा, या ठिकाणी आत्ता पाहिल्याप्रमाणे एकूणच अशा पद्धतीने एक सामान्य व्यक्ती हे समजू शकतो. परंतु जर या ठिकाणी तुम्ही EPFO pension रकमेतून 31,773 रुपये जे EPFO pension म्हणून देते ते 20,039 रुपये वजा केले तर पेन्शनधारकाला मिळणारी जी अतिरिक्त रक्कम ही केवळ 11,734 रुपये असेल. मृत पेन्शनधारकाच्या कुटुंबाला FDचा लाभ मिळेल. ही रक्कम 28.29 लाख रुपयापर्यंत पोहोचण्यासाठी 20 वर्षापेक्षा जास्त कालावधी लागेल. जरी 11,734 रुपयांचे अतिरिक्त मासिक उत्पन्न हे 8.5% व्याजाने आवर्ती ठेवमध्ये ठेवले तर ते 28.29 लाख रुपयापर्यंत पोहोचण्यासाठी 12 वर्षे लागतील. अशा परिस्थितीत पेन्शनधारकांचा अकाली मृत्यू झाल्यास काय होईल, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो आणि मृत पेन्शनधारकांच्या कुटुंबियांना बँकेत जमा केलेल्या FDचा लाभ मिळेल, पण EPFOमध्ये जमा केलेली रक्कम ते फक्त EPFO पचवेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने पेन्शनधारक हे वयाच्या 80 वर्षापर्यंत जिवंत राहिल्यास त्यांना मिळणार 83 लाख रुपये पेन्शन. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.